हाय फ्रेंड, मी सोनाली. माझ्या Sonalis Food Network या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळाची मऊ आणि खुसखुशीत वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी एक कढई घेतलेली आहे, ती मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण एक वाटी तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपण हे तीळ सतत हलवून खमंग असे मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. आपले तीळ छान असे भाजून झालेले आहेत. ते आता मी एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवत आहे. तीळ थंड होईपर्यंत आपण एका ताटाला थोडेसे तूप लावून घेऊया. आपले तीळ थंड झालेले आहेत. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पावडर बनवून घेऊया. अशा पद्धतीने मी त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहे. आता आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये मी एक चमचाभर तूप घालणार आहे. जास्त तुपाची सुद्धा गरज नाही. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे तीळ आणि गूळ बारीक केलेला आहे ते घालायचे आहे. याला आता व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम Lo ठेवायची आहे. Lo फ्लेमवरच याला आपण परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये दूध किंवा पाणी काही घालायचं नाही. अशा पद्धतीने फक्त व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. जसे जसे आपण हे मिश्रण परतत जातो तसे तसे यामधील गूळ मेल्ट व्हायला लागतोय आणि आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग यायला लागतं. बघू शकता आपले जे मिश्रण आहे त्याचा छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याला व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहे आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपली मऊ खुसखुशीत तिळाची वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण तयार करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.